नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह हो अवकाळी पाऊस गोंदिया जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह हो अवकाळी पावसाने हजेरी लावली या पावसामुळे शेतकऱ्यांचे आंबा बागांमध्ये फळे झाडांवरून गळून पडल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे आणि काही भागात गारपिटीचे प्रमाण दिसून आले शेती पिकांना मोठा फटका बसला आहे शेतकऱ्यांनी कर्ज काढून केलेली फळबागांची लागवड अवकाळी पावसाने उद्ध्वस्त केले आंब्याची फळे जमीन दोस्त झाली असून बाजारात येण्याआधीच फळांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदील झाले आहेत सकाळपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे तर काही भागात रिप्रीप पावसाचा जोर कायम आहे हवामान खात्याने पुढील दोन दिवस हवामान अस्थिर राहण्याचा इशारा दिला आहे आणि या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी पावले उचलावीत अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाते आहे काल पडलेल्या अचानक पावसामुळे माझ्या शेतातले जे फळ फळबाग आंब आंब्याचे फळबागची शेती आहे या शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे यामध्ये नीलम प्रकारचा जो आंबा आहे नीलम आंबा खूप प्रमाणात झाडलेला आहे तो आकाराने मोठा झालेला आहे एक एक ते दीड किलोचा होतो एक ते सव्वा किलोपर्यंत आंबा होतो परंतु तो अर्धा अर्धा, अर्धा पावन किलोचा आंबा झालेला आहे त्याच्या वजनामुळे की काय माहीत नाही पण जो जोराचा सुसाट्याचा वारा सुटला होता त्या वाऱ्यांमुळे आणि गारयुक्त पाणी पडल्यामुळे खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे फळ गळती झालेली आहे आपण पाहू शकता हे खूप प्रमाणात फळ घडलेलं आहे एकच नाही तर असे बहुत सारे आंब्याचे झाडं आहेत त्या झाडाखाली असे तुम्हाला खूप प्रमाणात पड फड गड गडलेला दिसेल मी शासनाला विनंती करेन की जे वेगवेगळ्या प्रकारचे फळाची शे फळबाग शेती करतात त्या शेतकऱ्यांना असे नैसर्गिक जे नुकसान होते त्या नुकसानाच्या काहीतरी भरपाई द्यावा शासनाने जेणेकरून शेतक शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे पीक घेण्यास तो धजावणार नाही एवढी विनंती आहे शासनाला किती किती रुपये नुकसान जवळपास माझ्या शेतातला एक ते दीड लाख रुपयाचा नुकसान झालेला आहे एक ते दीड लाख रुपयेपर्यंतचे आंबे खूप झडलेले आहेत